सतरा वर्षांनंतर आज मालेगाव स्फोट प्रकरणाचा निकाल, साध्वी प्रज्ञा आणि कर्नल पुरोहित यांचं काय होणार? एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी नाशिकजवळ मालेगाव शहरात भिकू चौकाजवळ एका दुचाकीवर स्फोट होतो. यात सात जणांचा मृत्यू आणि ब्याण्णव जखमी. देश हादरतो. पण यावेळी विशेष लक्ष वेधलं गेलं ते या प्रकरणात अटकेत गेलेल्या आरोपींमुळे. पहिल्यांदाच काही हिंदुत्ववादी संघटनांशी संबंधित व्यक्तींवर दहशतवादाचे आरोप झाले. आता तब्बल सतरा वर्षांनंतर मुंबईच्या एन आय ए विशेष न्यायालयात या प्रकरणाचा निकाल आज आठ मे रोजी लागणार आहे. या खटल्यातले आरोपी कोण? प्रज्ञा सिंह ठाकूर, कर्नल श्रीकांत पुरोहित, मेजर रमेश उपाध्याय आणि आणखी चार जण यांचं भविष्य आजच्या निकालावर ठरणार आहे. या प्रकरणाचा तपास हेमंत करकरे यांच्या नेतृत्वाखालील एटीएसने केला होता. स्फोटात वापरलेली दुचाकी ती साध्वी प्रज्ञा यांची होती असं त्यांचं म्हणणं होतं. एटीएसने दोन हजार नऊ मध्ये चौदा जणांविरुद्ध आरोपपत्र दाखल केलं. मकोका सारखे गंभीर कलम लावण्यात आले. पण पुढे अनेक घडामोडी झाल्या. आजचा निकाल फक्त या सात आरोपींसाठी नाही, तर अनेक राजकीय, सामाजिक चर्चांसाठीही निर्णायक ठरू शकतो. पाहूया न्यायालय काय निर्णय देते.